शुभ्रा, हाय शुभ्रा. शुभ्रा चाललंय बिस्किट खायचं. आणि शुभ्रा आज गुड गर्ल झालती. होय शुभ्रा? शुभ्रा आमच्या शाळेत गेलती, ती पण 15 मिनिटं नाही, अर्धा तास नाही, एक तास नाही, चांगलं 3 तास. हाय शुभ्रा. आणि तुम्हाला परिसर दाखवते मी कसा झाला हे, कसं केलं हे छानपैकी. तुम्ही म्हणता ना आज आज दिवसभर आम्हाला हीच काम होतं. सकाळी तुम्हाला दिसलं उजेडात तर छानच दिसेल. गार्डन, गार्डन म्हणजे फुलांचं इकडं केलं कट्टा असा. आणि ह्याच्या आतमध्ये फ्लॅश लावून दाखवते. आणि ह्याच्या आतमध्ये माती भरली आहे, मिरच्याची झाडं. आणि आता ह्याच्यात कोथिंबीर, गवार काही पण आपण लावू शकतो. आंब्याचं, पेरूचं, तुळस, इथं एक गुलाब आलंय. आणि हे असं कसं वाटतंय दारात. इकडं गुरांचं पण सगळं चकाचक झाडलंय का दिसतंय का? मस्तपैकी सगळं झाडून काढलं, केर भरला. आणि हो का असं वाटतंय आता घर असं दिसतं. आणि ही समोर असा कट्टा टाकून आपण सगळी झाडं लावल्यात. शुभ्रा, शुभ्रा, आता शुभ्राला खेळायला पण सगळं पटांगण ना, पाला वगैरे असलं की येचू काट्याचं काय दिसत नाही. पण आता हो का पटांगण कसं झालंय घरासमोर, एवढं भारी वाटतंय ना. तरी तिकडलं राहिले खराब, ती काढायचं छान असं मस्तपैकी. तर आईंचं काय चाललंय ती दाखवते तुम्हाला. ये बाळा इकडं, बॉल घेऊन ये बाबू, बॉल घेऊन ये. पटांगणात ती आता सारखं पळती खेळती ना, त्याच्यामुळं मग आता स्वच्छ. तसं रोजच स्वच्छ असतं, पण आज वाईच आणि चकाचक केलंय त्यातली त्यात भरपूर. होय, शुभ्रा कुठे गेलती आज?
शुभ्रा शाळेत.
किती वेळ गेलती?
गेलती 2.5-3 तास.
<laughs> शुभ्राला आम्ही 10:30 10:45ला सोडलं असेल. 12, 1, 1:30ला घरी आली आहे. आणि आईंच्या चालल्या का छानपैकी ज्वारीच्या भाकरी. तिकडं वर पालकाची भाजी बनवली मस्तपैकी, गरगटी गरगटी पालकाची भाजी. ज्वारीची भाकर झाली, आता बाजरीच्या करायच्या. आप्पा ज्वारीची खातात, आम्ही सगळे खातो बाजरीची. बॉल तुझा कुठे? इकडं घरात किचन मध्ये येईल की. चप्पल नको आणू शुभ्रा. काय हो? चला, शुभ्राची आजी शुभ्राला ओरडली. बॉल घेऊन तव्यापाशी गेलती. तवा गरम म्हणल्यात बॉल पंक्चर होईल. आजीचं पण बराबर आहे, आजीचं काय चुकत नाही. हाय शुभ्रा?
आता तव्यावर घेऊन आली.
<laughs> खेळत खेळत. आणि जरा वायसा आराडलं ना तिथली त्यात की लेकरांना फरक पडतो. आ मवाळकीत घेतलं की त्यांना वाटतं खवळतच नाही तर आम्हाला कसलं, त्याच्यामुळं मग ती जास्तच करतात. बॉल आता मी घेतला माझ्या हातात. काय करती काय नेमकं तू? वर बघ की शुभ्रा. अमोल,
नाव सांग.
बाईंनी तुला काय शिकवलं का शाळेत?
नाव सांग तुझं.
शुभ्रा, सगळ्यात पहिल्यांदा आपलं पूर्ण नाव बोलायला शिकायचं. गेली तिकडं सगळं पांघरून तिचं आणि टॉवेल घेतलाय. चालल्यात मस्तपैकी भाकरी. आता भाकरी झाली की जेवण करायचं आणि झालं मग भांडी घासायची. चहाची वगैरे आहे तोपर्यंत घासून घेते. आज काय, आज घर चकाचकच केलं आहे आपण परिसर होय. आता ऊन लागत होतं इरबळ, सकाळनं सगळं उकरलं तिथलं, त्यातली दगड सगळी इचून काढली आणि मग नंतर माती वाहिली आणि मग नंतर विश्रांती घेतली दुपारचं उन्हाचं. आणि परत आता 5 वाजता चहा पिऊन लागलो होतं. तास दीड तासात तर सगळं जिकडं तिकडं करून टाकलं. चला काय बघा कशी पसारा करते तुम्हाला ती पण दाखवते. बघा कसं के तिकडं टॉवेल टाकला, तिथं पांघरून टाकलं, इथं परत शर्ट, इथं परत फ्रॉक, सगळं बचक बचक करते, कुठंच नीट नाटकं ठेवत नाही का ग शुभ्रा? आणि आता ते हातरले आहे चांगलं तर ती काढती, काढ म्हणती मला. आ नको बाळा काढायला. चला छानपैकी त्या ढेकळांना पाणी दिले, ते आता थोड्या वेळाने फोडायचे, नंतर मग सकाळच्याला. काय काय झालं? बाय बाय कर सगळ्यांना. फुगा फुगा बाय बाय कर, बाय बाय. हुशार आहे ना तू, बाय बाय कर ग. उतरायचं चाललं, उतरायची बी गडबड, चढायची बी गडबड. बाय बाय कर की सगळ्यांना, बाय बाय. इकडं बसा, फुग्याला म्हणती इकडं बसा. फुगा आहे तू तुझं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. ती काय बाय बाय ना, आपलं मीच करते. आणि या सगळेजण जेवायला छान अशी पालकाची भाजी भाकरी खायला. Bye bye.